आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. राज्य मंत्रिमंडळाची आज पुन्हा एकदा बैठक आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा निर्णयांचा धडाका लागण्याची शक्यता आहे. आठवडाभरामध्ये दुसऱ्यांदा मंत्रिमंडळाची बैठक होतीये. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारच्या निर्णयांचा धडाका आज पुन्हा दिसून येणार आहे. सकाळी 11 वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, राज्य मंत्रिमंडळाची आज पुन्हा एकदा बैठक होते, आठवड्याभरामध्ये ही दुसऱ्यांदा बैठक होते, या संदर्भात अधिकची माहिती.
जान्हवी, आपण बघू शकतो की महायुती सरकारचा जो कार्यकाळ आहे तो आता संपत आलेला आहे, कारण की लवकरच आचारसंहिता लागू होणार आहेत आणि पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. पण त्याआधी जे आहे एका आठवड्यामध्ये सलग दुसऱ्यांदा राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे आज 11 वाजता मंत्रालय या ठिकाणी होणार आहे. आणि मागच्या वेळेस आपण बघितलं की 2.5 तासात 38 निर्णय जे आहेत, धडाकेबाज 38 निर्णय जे आहेत महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जे आहेत पार पाडले होते. आणि आज देखील असे राज्यातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यावर देखील निर्णय होणार आहे. आणि आज देखील मोठा धडाका जो आहे सर्व निर्णय याचा जो आहे तो पाहायला मिळणार आहे. सोबतच ही शेवटची बैठक होते का हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं आहे की पुन्हा एकदा होणार, कारण की अशी चर्चा आहे की 12 ऑक्टोबर नंतर आचारसंहिता लागू होऊ शकते. त्यामुळे पुढच्या आठवड्यात अजून एक राज्य मंत्रिमंडळाची बैठक होऊ शकते. म्हणजे सलग 3 बैठका किंवा 4 बैठका होणार आहेत, ज्यामध्ये अनेक मोठे महायुती सरकारकडनं निर्णय घेतले जाऊ शकतात. जान्हवी.
जी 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 शुभम, कोणकोणते निर्णय घेतले जाऊ शकतात, कोणकोणत्या निर्णयांची शक्यता आहे?
अर्थातच अनेक प्रश्न आहेत, मग ते वैद्यकीय खात्याचे असतील किंवा मग जलसिंचन योजना असेल, याच्यावर काही अजून भरीव तरतूद काही करण्यात येते का, सोबतच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आहे, सोबतच शिक्षकांचं आंदोलन देखील काही दिवसांपासून आझाद मैदान या ठिकाणी आहे, त्यामुळे त्यांच्यावर काही त्यांच्यासाठी काही उपाययोजना काही नवीन करण्यात येतात का, असे अनेक प्रश्न आहेत ज्यावर आज निर्णय होऊ शकतो. आणि सर्व खात्यांमध्ये जे आहे, सर्व खात्यांच्या बाबतीतचे निर्णय जे आहे हे महायुती सरकार घेताना दिसून येत आहे आपल्याला.
जी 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 धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज होणार आहे. आठवड्याभरातली ही दुसरी बैठक आहे. अजूनही बैठक होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकांना महत्त्व आलेलं आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज होते. या बैठकीमध्ये नेमके कोणते निर्णय घेतले जातील हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मागच्या बैठकीमध्ये 2.5 तासामध्ये जवळपास 38 निर्णय घेण्यात आले होते. त्यामुळे आज कोणते निर्णय घेतले जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.